बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, आपण पाहत आहात NCN news TV. चला तर जाणून घेऊया आजची मोठी बातमी. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवड्याचा शुभारंभ देगलूर तहसील कार्यालयात करण्यात आला. हा विशेष उपक्रम 17 सप्टेंबर 2025 म्हणजेच पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस ते 2 ऑक्टोबर 2025 राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती या कालावधीत राबविण्यात येणार आहे. या कालावधीत अनेक लोकाभिमुख उपक्रम युद्धपातळीवर पार पाडले जाणार आहेत. कार्यक्रमाचा शुभारंभ माननीय आमदार श्री जितेशजी अंतापूरकर यांच्या हस्ते झाला. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या नागरिकांना, घराचे नुकसान झालेल्यांना तसेच पशुपालकांना या कार्यक्रमात आर्थिक मदतीचे धनादेश वाटप करण्यात आले. याशिवाय पूरग्रस्त भागात जीवाची पर्वा न करता नागरिकांना मदत करणाऱ्या दानशूर नागरिक, संस्था आणि गणेश मंडळांचा सन्मान करून त्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. महसूल विभाग, पुरवठा विभाग तसेच संजय गांधी योजनेचे लाभही पात्र लाभार्थ्यांना यावेळी वितरित करण्यात आले. या कार्यक्रमास तहसीलदार श्री भरत सूर्यवंशी, निवासी नायब तहसीलदार श्री गिरीश सरकलवाड, श्री गणेश रायेवार, श्री राजेश्वर पदमावार यांच्यासह मान्यवर अधिकारी उपस्थित होते. प्रास्ताविक तहसीलदार श्री भरत सूर्यवंशी यांनी केले. सूत्रसंचालन श्री मिरीज सरकलवाड यांनी तर आभार प्रदर्शन श्री गणेश रायेवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महसूल विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. तर ही होती मोठी बातमी. आपणास ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सर्वप्रथम मराठवाडा मुक्ती दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज आपण जे जमलो आहोत त्याचं मुख्य कारण जे आहे की छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत आपले देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचा आज जन्मदिन आहे. तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जी जयंती आहे 2 ऑक्टोबर, हा जो कालावधी आहे 15 दिवसाचा, या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला सेवा पंधरवडा साजरा करायचा आहे. या आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला तालुकास्तरीय कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून या तालुक्याचे लाडके आमदार महोदय श्री जितेश भाऊ अंतापूरकर साहेब उपस्थित राहिलेले आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी या तालुक्याचे गट विकास अधिकारी साहेब श्री श्रीकांतजी बळदे साहेब, आमचे सहकारी श्री मारुतीराव मुंडे साहेब PA, तसेच माजी सभापती शिवाजीराव बळेगावकर देशमुख साहेब, या नगरीचे माजी नगराध्यक्ष मुगलाजी यांना, उपस्थित सर्व आपण प्रतिनिधी, सर्व नागरिक, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्व माझे सहकारी आणि सर्वजण. महसूल विभाग हा शासनाचा कणा समजला जातो. जेव्हापासून गेले एक वर्षभरापासून महसूल विभागामध्ये अत्यंत वेगवेगळ्या दूरगामी योजना राबवल्या गेल्या आहेत, ज्याचे परिणाम आपल्याला निश्चितच दिसायला लागले आहेत. बरेच असे निर्णय जे किचकट निर्णय होते ते किचकट निर्णय सोपे करण्यात आलेले आहेत. आणि ज्या ज्या वेळेस शासनाची कुठलीही नवीन योजना असेल ते प्राधान्याने राबवण्यासाठी शासनाचा जो कणा असतो म्हणजे ह्या विभागाला काम दिलं जातं. ज्यावेळेस सरकार बनलं त्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री 100 दिवसाचा कार्यक्रम राबवला गेला. या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यामध्ये सर्वात उत्तम कामगिरी आपल्या उपविभागाने करून दाखवलेली आहे. त्याचा बहुमान म्हणून आपले मार्गदर्शक आणि आपले उपयोगी अधिकारी श्री अनुपजी पाटील साहेब यांचा सत्कार विभागामध्ये पहिल्या क्रमांकाने केला. मग त्यांचा आज पालकमंत्री साहेब यांच्या हस्ते सत्कारासाठी गेलेले आहेत, त्याच्यामुळे आज उपस्थित नाही. आम्ही त्यांचे एक सैन्यातले टीम आहोत. मग महसूल विभागामध्ये ज्या मी ढोबळमानानं ज्या काही योजना राबवल्या गेल्या त्या मी थोडक्यामध्ये आपल्याला सांगतो. ज्यावेळेस पहिल्या 100 दिवसाचा कार्यक्रम होता त्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये बरेच वेगवेगळे वेगवेगळे भाग होते. त्यामध्ये एक भाग होता कार्यालयामध्ये ई ऑफिस पद्धती आणणे. तर ई ऑफिसद्वारे काम करण्यामध्ये सब डिव्हिजनमध्ये आपले सब डिव्हिजन म्हणजे पूर्ण ई फायलिंग सिस्टीम आहे.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज देगलूर शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा उपक्रम प्रसिद्ध कार्यालयामार्फत या ठिकाणी राबविण्यात आला आणि त्याच्यामध्ये पाहू शकता देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार, लाडके आमदार या ठिकाणी उपस्थित झाले होते. 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आज ज्या पद्धतीने ज्या लोकांनी तीव्र परिस्थितीमध्ये काम केले त्यांना या ठिकाणी सन्मानपत्र वाटप करण्यात आलं, लोकांना चेक वाटप करण्यात आलं आणि खूप असे उपक्रम या ठिकाणी राबविण्यात आले. साहेब, काय म्हणाल आजच्या दिवशी?
सर्वप्रथम मोदी यांच्या दिनाच्या मी सर्वांनाच मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. आज देशाचे लोकप्रिय यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा जन्मदिवस आहे. या जन्मदिवसानिमित्त अनेक अभियान हे शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहे. यामध्ये अनेक अभियान आहेत. त्यापैकी सर्वात आमूलाग्र एक चांगला निर्णय म्हणजे आज आम्ही जो शेतकऱ्यांना च्या दृष्टिकोनातून योजना राबवतो ते जो शेतरस्ते त्याला नंबर देणे आणि त्यामध्ये अनेक अशा अभियान आहेत. त्यामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने एक योजना आहे. त्या योजनेअंतर्गत आपण अशा अनेक अभियान या ठिकाणी सुरू केलेले आहेत. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची आणि कौतुकास्पद ही बाब आहे. त्यानंतर आज ज्या मागच्या पुराच्या मध्ये जे शेतकऱ्यांचं ज्या घरांचं नुकसान झालं होतं आणि ज्यांनी कौतुकास्पद असं कार्य केलं होतं, शौर्याचं कार्य केलं होतं, त्यांना प्रमाणपत्र आणि होईल तेवढ्यांना आज प्राथमिक स्वरूपात मदत चेकच्या स्वरूपात देण्यात आली. असा एक बहुरंगी असा बहु लोकांना मदत करणारा असा कार्यक्रम आज हा घेण्यात आला होता.
या पूर परिस्थितीमध्ये फक्त शेतीचं नव्हे तर पुलांचं आणि रोडांचं सुद्धा फार मोठा नुकसान झालेलं आहे. तर रोड आणि पूल बनवण्यासाठी आपण काय
मी स्वतः ग्रामविकास मंत्री यांच्याकडे मी पाठपुरावा केला होता. त्यांना मी या बाबतीत निवेदन दिलं. पालकमंत्री साहेबांना सुद्धा या बाबतीत निवेदन दिलं. लागलीच आपल्या भागातील जे अति महत्त्वाचे जे पूल आहे त्या बाबतीत लगेच मी ग्रामविकास मंत्र्यांना विनंती करून त्या ठिकाणी मंजुरी देण्याचं माझं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. येत्या काळात ते लवकरच पूल होऊन जे जे पूल खराब झाले, रस्ते खराब झाले, लागलीच त्यांना तात्काळ आपत्तीमधून असेल किंवा ग्रामविकास निधी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
नक्की ज्या पद्धतीनं नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर तालुक्यासह मुखेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाली, तसंच कोल्हापूरच्या धर्तीवर ज्या पद्धतीनं लोकांना मिळालेलं आहे त्याच पद्धतीनं देगलूरमध्ये सुद्धा
कोल्हापूर तशी मागणी मी मुख्यमंत्री साहेबांना केलेली आहे की कोल्हापूरच्या धर्तीवरती आपल्याला या ठिकाणी NDRFच्या माध्यमातून आपल्याला मदत देण्यात यावी. मी असं त्या ठिकाणी विनंती केली आहे. त्या विकासाची मदत मिळेल अशी आपल्याला अपेक्षा आहे.
आणि वर्ग 2चा आपण या ठिकाणी उल्लेख केला, 5% भरण्यासाठी लोकांना परिपत्रक
म्हणजे मध्ये 25% होतं, 50% होतं, 25%,
25% जे आलेलं आहे, पण ते
नाही नाही, आता 5%.
5%
5%वर आलेलं आहे, परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर फायली लवकर निकाली निघत नाहीत, त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न?
हा विषय आहे. निश्चितपणे हा कलेक्टर लेवलला माझा म्हणजे हा ॲडिशनल कलेक्टर लेवलला हा विषय आहे. निश्चितपणे आम्ही येत्या काळात त्या संदर्भात बोलून लवकरच हा विषय मार्गी काढू.
देगलूर फार मोठ्या प्रमाणामध्ये जात आहेत
हा फाईल गेल्यानंतर तिथे लवकरात लवकर क्लिअर होणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी मी लवकरच जिल्हा अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करून हाही विषय मार्गी लावतो.
आणि जे लोकांची घरांची पडझड झाली त्यांच्यासाठी आपण काय
आज त्यांना मी प्राथमिक स्वरूपात चेक देण्यात आले प्रशासनाच्या माध्यमातून, त्यामुळे त्यांना मदत मिळालेली आहे. आणि दोन्ही तालुक्यात, देगलूर आणि बिलोली या दोन्ही तालुक्यात अशा प्रकारची मदत ही सुरू झालेली आहे. त्यामुळे जे जे काही घरपडी झाले ते अतिशय दुःखद आहे, परंतु त्यांना मदत ही ज्या ज्या स्वरूपात करता येईल त्या निश्चितपणे त्याची सुरुवात झालेली आहे.